सामान्य विज्ञान इयत्ता आठवी पाठ अठरावा संपूर्ण स्वाध्याय. चला या व्हिडिओमधून परिसंस्था या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, खालील पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. अ हवा, पाणी, खनिजे, मृदा ही परिसंस्थेतील टिंबटिंब घटक होय. पर्याय आहेत भौतिक, सेंद्रिय, असेंद्रिय. उत्तर आहे भौतिक. आ परिसंस्थेतील नदी, तळे, समुद्र हे टिंबटिंब परिसंस्थेची उदाहरणे आहेत. भूतल, जलीय, कृत्रिम. उत्तर आहे जलीय. ई परिसंस्थेमध्ये मानव, प्राणी टिंबटिंब गटात मोडतो. उत्पादक, भक्षक, विघटक आणि उत्तर आहे भक्षक. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. उत्पादक आणि परिसंस्था दिलेले आहेत. अ निवडुंग वाळवंटीय, आ पान वनस्पती जलीय, ई खारफुटी खाडी आणि ई पाईन जंगल. प्रश्न तीन, माझ्याविषयी माहिती सांगा. अ परिसंस्था. उत्तर जैविक घटक आणि अजैविक घटक तसेच त्यांची परस्परांशी होणारी आंतरक्रिया मिळून परिसंस्था बनते. दोन, एखाद्या परिसंस्थेत कोणते जैविक घटक जगू शकतील हे त्या परिसंस्थेतील अजैविक घटकावर ठरते. तीन, आकार, स्थान, हवेची स्थिती, वनस्पती व प्राणी प्रकार या वैशिष्ट्यानुसार पृथ्वीवर विविध प्रकारच्या परिसंस्था आढळून येतात. चार, प्रत्येक परिसंस्थेतील वनस्पती हे उत्पादक, प्राणी हे भक्षक आणि सूक्ष्मजीव हे विघटक असतात. आ बायोम्स. उत्तर पृथ्वीवरील काही भागात बऱ्याच मोठ्या क्षेत्रात हवामान व अजैविक घटक सारखे असतात. त्यामुळे एका विशिष्ट स्वरूपाची परिसंस्था बऱ्याच मोठ्या क्षेत्रात तयार होते. अशा मोठ्या परिसंस्थांना बायोम्स असे म्हणतात. या बायोम्समध्ये अनेक छोट्या परिसंस्थांचा समावेश होत असतो. पृथ्वीवर भूपरिसंस्था व जलीय परिसंस्था या दोन मुख्य प्रकारच्या बायोम्स आढळतात. भूपरिसंस्थेत गवताळ प्रदेशातील परिसंस्था, सदाहरित जंगलातील परिसंस्था, उष्ण वाळवंटातील परिसंस्था, बर्फाळ प्रदेशातील परिसंस्था इत्यादी समावेश होतो. जलीय परिसंस्थेत गोड्या पाण्यातील परिसंस्था, खाऱ्या पाण्यातील परिसंस्था, खाडी परिसंस्था इत्यादींचा समावेश होतो.
ई. अन्नजाळे. उत्तर, परिसंस्था ही अनेक अन्न साखळ्यांची बनली आहे. त्या विविध स्तरावर एकमेकात गुंफल्या जाऊन जाळे तयार होते. या गुंतागुंतीच्या अनेक शाखा असलेल्या जाळ्याला अन्नजाळे म्हणतात. अन्न साखळीतील सर्व सजीव परस्परांवर अवलंबून असतात. जर कोणत्याही स्तरावरील सजीवांच्या संख्येत बदल झाला तर याचा अन्न साखळीवर परिणाम होतो. प्रश्न चौथा, शास्त्रीय कारणे द्या. अ. परिसंस्थेतील वनस्पतींना उत्पादक म्हणतात. उत्तर, परिसंस्थेत जैविक आणि अजैविक घटक असतात. वनस्पती ह्या जैविक घटक आहेत. सूर्यप्रकाश, कार्बन डायऑक्साईड, पाणी यांच्या सानिध्यात प्रकाश संश्लेषण क्रिया करून वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, म्हणून त्यांना उत्पादक म्हणतात. आ. मोठ्या धरणांमुळे परिसंस्था नष्ट होतात. उत्तर, मोठ्या धरणामुळे जमीन पाण्याखाली जाते. दोन. त्यामुळे भूपरिसंस्थेचे रूपांतर जलीय परिसंस्थेत होते. तीन. जलाशयाच्या अतिप्रवाहामुळे परिसंस्था पाण्याखाली गेल्यावर त्या नष्ट होतात. तसेच धरणामुळे नदीच्या खालच्या बाजूचा पाण्याचा प्रवाह कमी होतो. याचा परिणाम म्हणजे पूर्वी वाहत्या पाण्यामध्ये तयार झालेल्या परिसंस्था नष्ट होतात. ई. दुधवा जंगलात गेंड्यांचे पुनर्वसन करण्यात आले. उत्तर, दीड शतकापूर्वी दुधवा हे जंगल एक शिंगी गेंड्याचे मोठे वसतिस्थान होते. पण विसाव्या शतकातील अनिर्बंध शिकारीमुळे हा प्राणी नामशेष झाला. एक शिंगी गेंड्याचे वास्तव्य पुन्हा होण्यासाठी एक एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी या गेंड्याचे दुधवा येथे पुनर्वसन करण्यात आले. पिंजऱ्यात गेंड्याचे प्रजनन करून हे गेंडे नैसर्गिक अधिवासात सोडले गेले. या कामी सत्तावीस चौरस किमी गवताळ प्रदेश व वने ज्यात बारमाही जलस्रोत आहेत असा भूभाग निश्चित करण्यात आला.
पाच. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. लोकसंख्या वाढीचे परिसंस्थावर काय परिणाम झाले? उत्तर, परिसंस्थेमध्ये मानव प्राणी भक्षक गटात मोडतो. सामान्य परिस्थितीत परिसंस्था मानवाच्या गरजेपुरत्या गोष्टी पुरवू शकतात, परंतु लोकसंख्या वाढीमुळे मानव गरजा भागविण्यासाठी निसर्गाकडून बेसुमार साधनसंपत्ती घेत राहिला. त्यामुळे परिसंस्थावर ताण वाढला. शहरीकरण, औद्योगिकीकरण इत्यादी कारणांसाठी होणाऱ्या मानवी हस्तक्षेपामुळे स्थानिक परिसंस्थावर अतिरिक्त ताण येऊन त्यांची मोठ्या प्रमाणात हानी होते. आ. परिसंस्थेच्या ऱ्हासास शहरीकरण कसे जबाबदार आहे? उत्तर, शहरीकरणाच्या प्रक्रियेमुळे जास्तीची घरबांधणी व इतर सुविधांसाठी अधिकाधिक शेतजमीन, जंगले व गवताळ प्रदेशाचा वापर होतो. वाहतूक व्यवस्थेसाठी रस्ते आणि रेल्वेमार्ग विकसित करण्यासाठी जंगल आणि दलदलीय परिसंस्था नष्ट केल्या जातात. परिणामी नैसर्गिक अधिवास नष्ट होऊन वनस्पती आणि प्राणी यांच्या जाती नाहीशा होतात. अशा प्रकारे शहरीकरणामुळे परिसंस्थांमध्ये मानवी हस्तक्षेप होऊन परिसंस्थांचा ऱ्हास होत आहे. ई. नैसर्गिक परिसंस्थांमध्ये मोठा बदल घडवणारी युद्धे का होतात? उत्तर, जमीन, पाणी, खनिज किंवा काही आर्थिक व राजकीय कारणांमुळे मानवी समूहात स्पर्धा व मतभेद होऊन युद्ध होतात. युद्धामध्ये मोठ्या प्रमाणात बॉम्बवर्षाव, सुरुंगस्फोट केले जातात. यामुळे जीवितहानी होऊन नैसर्गिक परिसंस्थांमध्ये मोठे बदल होतात किंवा त्या नष्ट होतात. ई. परिसंस्थेतील घटकांमधील आंतरक्रिया स्पष्ट करा. उत्तर, परिसंस्थेत जैविक आणि अजैविक घटक असतात. अजैविक घटक उदाहरणार्थ हवा, पाणी, बाष्प, खनिजे, मृदा, सूर्यप्रकाश यांचा वापर करून जैविक घटक उदाहरणार्थ वनस्पती अन्ननिर्मिती करतात. या वनस्पतीवर प्राथमिक, द्वितीयक व तृतीयक भक्षक उदरनिर्वाह करतात. यामुळे परिसंस्थेत अनेक अन्नसाखळ्या तयार होतात.
हे सजीव मृत झाल्यानंतर सूक्ष्मजीव त्यांचे विघटन करतात व त्यांच्यामध्ये समाविष्ट असणारी द्रव्ये मुक्त करतात. अशा प्रकारे परिसंस्थेत जैविक आणि अजैविक घटक परस्परांशी आंतरक्रिया करतात व परिसंस्थेतील समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. सदाहरित जंगल व गवताळ प्रदेश या परिसंस्थेतील ठळक फरक सांगा. सदाहरित जंगल आणि गवताळ प्रदेश. एक. वर्षभर पाऊस असणाऱ्या ठिकाणी सदाहरित वने आढळतात. ज्या प्रदेशात पावसाचे प्रमाण मोठमोठी झाडे वाढण्यास पुरेसे नसते त्या ठिकाणी गवताळ प्रदेश आढळतात. दोन. सदाहरित वनातील झाडांची पाने हिरवी आणि रुंद असतात. गवताळ प्रदेशातील वनस्पतींची पाने अरुंद असतात. सदाहरित वनातील वनस्पतींची संपूर्ण पानगळ कोणत्याही ऋतूत होत नाही. गवताळ प्रदेश सुप्त हंगामात कोरडे पडतात. खालील चित्रांचे वर्णन लिहा. या ठिकाणी दोन चित्र दिले आहेत आणि आपणाला या दोन्ही चित्राचं वर्णन लिहायचं आहे. पहिलं चित्र आहे, दिलेले चित्र वाळवंटी प्रदेशातील परिसंस्था दर्शवते. वाळवंटी परिसंस्थेतील प्राणी व वनस्पती कमी पाण्यात तग धरू शकतात. पाणी व अन्नाशिवाय जास्त काळ राहू शकणारे हुंट हे प्राणी चित्रात दिसत आहेत. निवडुंग, पाम ह्या कमी पाण्याच्या ठिकाणी जगू शकणाऱ्या वनस्पती चित्रात दिसत आहे. वाळवंटातील मृदा वालुकामय असते. उत्तर, हे चित्र जंगल परिसंस्था दर्शवते. या चित्रात एक तलाव म्हणजेच जलीय परिसंस्था देखील आहे. जंगल परिसंस्थेत जंगलात राहणाऱ्या व जलीय परिसंस्थेत पाण्यात राहणाऱ्या विविध सजीवांचा समावेश होतो. या चित्रातील विविध झाडे, वाघ, हत्ती, महाकाय धनेश पक्षी, गरुड इत्यादी जंगल परिसंस्थेचा भाग आहेत. तसेच या चित्रातील बदक, छोटे मासे, पान वनस्पती इत्यादी जलीय परिसंस्थेचा भाग आहेत.